श्रोतेहो नमस्कार. kridawishva या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रोतेहो, कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत भारतीय क्रिकेट महिला संघानं विश्वचषक स्पर्धेत मिळवलेल्या यशाचं भारताच्या माजी क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक देविका पळशीकर आणि इनडोअर क्रिकेटची ओळख याविषयी संघटक kshitij vedak यांच्याशी prashant keni यांनी साधलेला संवाद.
नमस्कार श्रोते हो, मी prashant keni kridawishva या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. भारतीय महिला क्रिकेट संघानं नुकतंच दक्षिण आफ्रिकेला हरवून एकदिवसीय प्रकारातील विश्वविजेतेपदाला प्रथमच गवसणी घातली. यात हरमनप्रीत कौरचं नेतृत्व आणि अमोल मुजुमदारचं मार्गदर्शन हे अत्यंत महत्त्वाचं ठरलं. भारतीय महिला क्रिकेट संघाच्या ऐतिहासिक विश्वविजयानिमित्त आज आपण क्रीडा विश्वच्या व्यासपीठावर devika palshikar यांच्याशी संवाद साधणार आहोत. भारताच्या माजी क्रिकेटपटू, भारताच्या माजी सहाय्यक प्रशिक्षक, मुंबई इंडियन्सच्या सहाय्यक प्रशिक्षक, रत्नागिरी जेट्सच्या पुरुष आणि महिला संघाच्या सल्लागार प्रशिक्षक आणि सध्या केरळ महिला संघाच्या मुख्य प्रशिक्षक असलेल्या पळशीकर मॅडम यांचं मी आकाशवाणीकडून स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
पळशीकर मॅडम, भारताच्या महिला क्रिकेट संघाच्या विश्वचषक विजयाचं तुम्ही कसं वर्णन कराल?
सर्वप्रथम आकाशवाणीच्या माध्यमातून मी संपूर्ण भारतीय महिला क्रिकेट संघाला पुन्हा एकदा अभिनंदन करू इच्छिते.
हं.
अतिशय आनंदाचा असा हा क्षण होता आणि या घवघवीत यशानंतर या महिला संघाचं नाव मला वाटतं नक्कीच एक सुवर्ण अक्षरात नोंदवायला काही हरकत नाहीये.
हं.
ज्या पद्धतीने यांची जर्नी मी गेले अनेक वर्ष बघत आहे, मी स्वतः गेले पंधरा सोळा वर्ष कोचिंग करते, त्यामुळे या संघातील प्रत्येक खेळाडू कधी ना कधी एकदा माझ्या म्हणतात ना कोचिंगच्या अंडर गेला होता. त्यामुळे इतक्या वर्षाची जी मेहनत होती त्याची फायनली त्यांना जे फळ मिळालंय ते बघून खरंच अतिशय आनंद होतोय. म्हणजे ही नक्कीच सोपी गोष्ट नव्हती. तर एक सांघिक यश म्हणतात ते कसं मिळवायचं त्याचं एक योग्य एक्झाम्पल आज महिला क्रिकेटनी आपल्या सर्वांसमोर ठेवलेलं आहे.
महिला क्रिकेटच्या यशात जसं मुख्य प्रशिक्षक अमोल मुजुमदारची भूमिका ही अत्यंत प्रेरणादायी होती असं म्हटलं जातं. पळशीकर मॅडम, याविषयी काय सांगाल?
नक्कीच, म्हणजे एक संघाचा जो कोच असतो त्याची खूप मोठी भूमिका असते.
हं.
आणि अमोलला जेव्हा दोन वर्षापूर्वी ही टीम मिळाली होती तर I am sure की आपण गेले बरेच वर्ष महिला क्रिकेट फायनल पर्यंत पोहोचतोय बघत होतो. दोनदा त्यांनी हे कामगिरी केली होती, पण ते एक फायनल रेस जिंकत नव्हते. सो अमोल समोर एक मोठं नाही म्हटलं तरी एक टार्गेट होतं की आपल्याला त्याला वर्ल्ड कप पर्यंतच कॉन्ट्रॅक्ट मिळाला होता गेले दोन वर्षाचा.
हं.
सो त्यांनी ज्या पद्धतीने टीमला शेप केलेलं आहे, म्हणजे त्याचे खरं तर फंडाज खूप क्लिअर होते. लास्ट इयर मला पण एक त्याच्याबरोबर काम करण्याची थोडीशी संधी मिळाली. इंडिया ए टीम बरोबर साऊथ आफ्रिका अगेन्स्टच होतं, तेव्हा मी हेड कोच होते आणि तो तिथे इंडियन टीम प्रॅक्टिस करत होती म्हणून त्याच्याबरोबर इंटरॅक्शन करण्याचा मला योग आला.
हं.
सो ज्या पद्धतीने त्याची प्रोसेस चालू होती टीमला एक चांगलं बिल्ड करण्याची टुवर्ड्स वर्ल्ड कप, म्हणजे हे त्यांनी दोन वर्षापूर्वीच उद्दिष्ट समोर ठेवलं होतं आणि त्याची प्रोसेस त्यांनी खूप अगोदर सुरू केली होती. कोणाचा काय रोल असेल, कोण कुठे बॅटिंगला जाईल, हे सगळे गोष्टी त्यांनी गेल्या दोन वर्ष त्याच्यावर काम केल्यामुळे मी म्हणेन आज त्याला हा रिझल्ट मिळाला. सो त्याचं योगदान खूप महत्वाचं आहे आणि खूप मोठं आहे.
कोणत्याही संघाच्या विजयामध्ये आपण म्हणतो की कर्णधाराचं नेतृत्व कौशल्य हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. हरमनप्रीत कौर विषयी तुम्ही काय सांगाल?
तसं हरमनला सगळेच एक अग्रेसिव्ह व्यक्तिमत्व म्हणून ओळखतात, पण या वर्ल्ड कपमध्ये तिचा मला एक कामनेस दिसून आला. तुम्ही मगाशी म्हटलं तसं की मी मुंबई इंडियन्स बरोबर बॅटिंग कोच म्हणून आहे, हरमनच आमची कॅप्टन आहे, तर गेले तीन वर्ष खूप जवळनं तिच्याबरोबर काम करते मी.
हं. हं. हं.
सो एक प्लेअरमध्ये जी चिकाटी लागते किंवा एक उद्दिष्ट ठेवून जे कार्य करावं लागतं ते तिच्यामध्ये अगदी ठसून भरलेलं आहे. म्हणजे तिची एक इमोशनल साईड पण आहे जी ती खूप कमी वेळेस आपल्याला सगळ्यांना दाखवते, पण एक कंपोज लीडर, एक फर्म डिसिजन मेकर तिच्या आतमध्ये कुठेतरी बसलेला आहे.
हं.
तो सगळा एक्सपिरियन्स गेले दोन हजार नऊ पासून हरमन इंटरनॅशनल सर्किटमध्ये आहे. सो गेल्या सगळ्या सोळा वर्षाचा अनुभव मी म्हणेन तिने या वर्ल्ड कपमध्ये लावला, पण त्याच वेळेस स्वतःला तिने अतिशय काम ठेवलं होतं.
हं.
ते बहुतेक टीमला एक योग्य वेळी ते हेल्प करून गेलं.
आपण महाराष्ट्राच्या स्मृती मंधानाच्या कामगिरीविषयी पण तुमच्याकडनं जाणून घ्यायला मला आवडेल की तिने सातत्यपूर्ण फलंदाजी केली.
बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे स्मृती एकतर महाराष्ट्राची असल्यामुळे एक नेहमीच गर्व असतो तिच्याबद्दल, एक वेगळाच अभिमान आहे.
हं.
सांगलीसारख्या छोट्या शहरातनं मी म्हणून वर आलेली आहे ती, आणि तिची अगेन जर्नी लकीली मला खूप जवळनं बघायला मिळाली. त्यावर्षी डब्ल्यू एम पी एल मध्ये ती माझ्याच टीमची कर्णधार होती, त्यामुळे अजून तिचा एक महिन्यासाठी ॲटलिस्ट मला खूप चांगला म्हणलं ना साथ मिळाली. तर तिचे जे काही एकंदरीत रुटीन्स किंवा जे एक हार्डवर्क आहे या सगळ्याच्या मागे, तिचे तिला बहुतेक वर्ल्ड कपला त्याची फळं मिळाली. कारण काय, नो डाऊट ती डब्ल्यू एम पी एल खेळत होती, पण तिचं उद्दिष्ट वर्ल्ड कप होतं. म्हणजे ती टी ट्वेंटीची पण सेपरेट प्रॅक्टिस करत होती. सेम टाइम ती मला म्हणत होती, मॅम काय लवकरच वर्ल्ड कप आहे, मला त्याच्यासाठी प्रिपेअर पण करायचं आहे. तर त्यामुळे तिचे सेपरेट एक प्रॅक्टिस वन डे साठी पण चालू होती. म्हणजे एवढं जर तुमचा काय म्हणतात विचार इतके पुढचे असतील ना, तर यश नक्कीच तुम्हाला लाभलंच पाहिजे.
हं.
आणि तेच आपल्याला स्मृतीच्या ज्या काही इनिंग्स ती खेळली आहे, म्हणजे एक हजार धावा पूर्ण करणारी एका कॅलेंडर इयरमध्ये किंवा वर्ल्ड कपमध्ये पण तिचे हायेस्ट रन्स होत्या, तर अतिशय अतिशय सुंदर खेळ्या तिच्या यावेळेस आपल्याला बघायला मिळाल्या.
बरोबर. आपण या विश्वचषक स्पर्धेमध्ये सर्वोत्तम खेळाडू म्हणून दीप्ती शर्माला पाहिलं. तसंच अंतिम सामन्यामध्ये शफाली वर्माची खेळी ही खूप महत्त्वाची ठरली आणि ती सामनावीर पुरस्काराची मानकरी ठरली. या दोघींविषयी मॅडम कसं विश्लेषण कराल तुम्ही?
आधी शेफालीच्या ह्याच्यावर मी हात घालेन की खरंच सोपं नक्कीच नव्हतं तिच्यासाठी. एक तर गेले वर्षभर तिला इंटरनॅशनल लेवलला म्हणजे तिचं सिलेक्शन होत नव्हते किंवा तिच्या फिटनेसबद्दल सारखं बोललं जायचं, तिच्या फिल्डिंगबद्दल बोललं जायचं. आणि शेफालीसारखा प्लेअर तर खूप विमेन्स क्रिकेटमध्ये खूप रेअरली होणारा असा प्लेअर आहे.
बरोबर.
इंडियाला तर मला वाटतं एकमेव असा प्लेअर लाभलेली आहे जी अतिशय सिच्युएशन काही पण असू देत ती तिचा गेम कधीच सोडत नाही, ती तेवढ्याच कॉन्फिडेंटली आणि बिनधास्तपणे खेळते.
हं.
पण अनफॉर्च्युनेटली येस, आपण थोड्या बाकीच्या गोष्टी बघितल्या, आज जेवढं फिटनेस फिल्डिंगला इम्पॉर्टन्स दिलं जातं शेफालीच्या बाबतीत थोडा तो प्रश्न एक उभा राहतो. पण ज्या पद्धतीने तिला कमबॅक करण्याचा चान्स मिळाला, it it was un unfortunate.
हं.
Pratika पण खूप चांगल्याच फॉर्ममध्ये होती, पण जेव्हा कधी संधी मिळाली आणि ते पण अगदी मेन फायनलच्या वेळेस ज्या पद्धतीने शेफालीने आपली खेळी खेळली आहे ना, आणि ते पण ऑलराऊंड परफॉर्मन्स, म्हणजे कुणाला वाटलंही नसेल.
हं. हं.
माझ्या मते साऊथ आफ्रिका बहुतेक बाकीच्या बॉलर्ससाठी रेडी होती, श्रीचरणी म्हणा किंवा दीप्ती शर्मा म्हणा किंवा राधा यादव, पण एक हरमनची ती ट्रिक की शेफालीला बॉलिंग दिली आणि तिने जे दोन क्रुशल विकेट घेतलेत ना, आणि तिची ऑफकोर्स एटी सेव्हन रन्सची खेळी खूप खूप महत्वाची होती आणि तिला सामनावीर बनवूनच गेली ती.
हं. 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 बरोबर. देविका मॅडम, भारताच्या यशामध्ये वुमन्स प्रीमियर लीग किंवा विविध राज्यांमध्ये जसं आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रीमियर लीग ही महिलांची पण सुरू झाली आहे, या लीगला कसं श्रेय द्याल तुम्ही?
आता म्हणजे डब्ल्यू पी एल नंतर तर सगळ्याच राज्यांमध्ये बीसीसीआयने लकीली सगळ्यांना थोडंसं कंपल्सरी केलंय की प्रत्येक राज्यामध्ये पण लीग झाल्या पाहिजेत. पण मी खरंच डब्ल्यू पी एलला खूप जास्त क्रेडिट देईन, कारण का मी स्वतः पण म्हणजे डब्ल्यू पी एलमध्ये असल्यामुळे प्लेयर्सची जी ग्रोथ बघते ना, म्हणजे एक अनकॅप डोमेस्टिक प्लेअर जेव्हा बाकीच्या इंटरनॅशनल प्लेयर्स बरोबर प्लस आपल्या कॅप्ड इंडिया प्लेयर्स बरोबर जेव्हा एक ड्रेसिंग रूम शेअर करतो, त्याला तो जो काय एक्सपोजर आणि एक्सपिरियन्स मिळतो ना, मग नंतर जेव्हा तेच इंटरनॅशनल लेवलला आपण गेल्यानंतर आपल्याला ऑलरेडी डब्ल्यू पी एलचा एक्सपिरियन्स असल्यामुळे माझ्या मते आपल्याला ते प्लेयर्स जास्त कॉन्फिडंट दिसतात.
हं.
उदाहरण घ्यायचं झालं तर क्रांती गौड आणि श्रीचरण हे आपल्यासमोर खूप मोठं उदाहरण आहे.
हं.
इव्हन अमनचं नाव घेईन, कारण का अगेन अमन पण मुंबई इंडियन्सचीच असल्यामुळे खूप जवळनं काम करण्याची मला संधी मिळते. तर ज्या पद्धतीने तिची मी ग्रोथ होताना पाहिली आहे, म्हणजे तीन वर्षापूर्वी पंजाबमध्ये होते मी ॲज अ कोच, तेव्हा अमन बरोबर काम केलं होतं, तेव्हाची अमन आणि आता गेल्या तीन वर्ष डब्ल्यू पी एलमध्ये आमच्या बरोबरची जी अमन आहे त्याच्यात त्या मॅच्युरिटीमध्ये एवढा जास्त फरक आलाय ना तिच्या, की she is ready to face face any any situation.
हं.
आणि अतिशय कॉन्फिडंट दिसतात मला हे प्लेयर्स. त्यामुळे तसं त्यांना काही या डब्ल्यू पी एलने खूप कॉन्फिडन्स दिलाय.
मला तुमच्याकडनं शेवटचा एका प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं आहे की विश्वविजेतेपदानंतर भारतीय महिला क्रिकेटमध्ये कोणते महत्त्वाचे बदल घडतील असं देविका मॅडम तुम्हाला वाटतं?
बीसीसीआयकडनं तर आपल्याला लकीली सपोर्ट मिळतच आहे, पण एकंदरीत मला वाटतं आता महिलांना पुढे जाताना जे काय बदल घडणार आहेत ते मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रक्चरल चेंजेस होणार आहेतच.
हं.
त्याचबरोबर आता स्पॉन्सरशिप मिळतील, कमर्शियल्स खूप जास्त माझ्या मते इन्व्हॉल्व्ह होतील. एकच गोष्ट आहे की मी एक्सपेक्ट करते की या सगळ्यांनंतर जर मुलींसाठी जास्त जॉब अपॉर्च्युनिटीज क्रिएट झाल्या, कारण की आत्ता बघाल तर फक्त सर्व्हिसेसनी थोडं बहुत तसे जॉब द्यायला सुरुवात केली आहे. रेल्वे नक्कीच नेहमीच पहिल्यापासून मुलींना जॉब देत आहे, पण एक म्हणतात ना की फ्युचर म्हणाल तर मुलींसाठी जॉब सिक्युरिटी जी एक हवी असते तर जास्त प्रायव्हेट कंपनीज जर पुढे आल्या तर खूप चांगलं होईल.
हं.
आणि ते मला वाटतंय की या वर्ल्ड कपच्या यशानंतर ना नक्कीच पॉसिबल आहे.
हं. भारतीय महिला क्रिकेट संघाच्या विश्वविजेतेपदानंतर खूप चांगले दिवस महिला क्रिकेटला येतील असा आशावाद devika palshikar यांनी व्यक्त केला आहे. भारताच्या माजी क्रिकेटपटू आणि भारताच्या माजी सहाय्यक प्रशिक्षक पळशीकर मॅडम, तुम्ही आकाशवाणीमध्ये आज kridawishva या व्यासपीठावर आमच्याशी ही बातचीत केली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
आता आपण चर्चा करीत होतो माजी क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक devika palshikar यांच्याशी. यानंतर आपण इनडोअर क्रिकेटचे संघटक kshitij vedak यांच्याशी बातचीत करणार आहोत. वेदक सर, तुमचं क्रीडाविश्वच्या व्यासपीठावर स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
वेदक सर, कोलंबो येथे नुकताच एक विश्वचषक झाला, तो होता इनडोअर क्रिकेट विश्वचषकाचा. तुम्ही त्याचं विश्लेषण कसं कराल?
कोलंबो इथे झालेला विश्वचषक जो होता तो इनडोअर क्रिकेट असोसिएशन, आमचं जे अपेक्स बॉडी आहे वर्ल्ड इनडोअर क्रिकेट फेडरेशन, यांनी होस्ट केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी ह्यावेळेस सिलोन इनडोअर क्रिकेट असोसिएशनला संधी दिली होती की तो होस्ट करण्याची.
हं.
तो करत असताना तिकडे सिलोन इनडोअर क्रिकेट असोसिएशनला युप्रो नावाची एक इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे sports मध्ये, त्यांनी त्यांच्या इकडे दोन नवीन कोर्ट्स निर्माण केली होती. त्यामुळे टोटल चार कोर्ट्समध्ये ही सगळी टुर्नामेंट ऑर्गनाईज झाली.
हं. हं.
ही करत असताना दोन गोष्टी झाल्या ज्या मला नक्की इकडे सांगू इच्छितो मी. एक म्हणजे की फार सुंदर ग्रँड ओपनिंग सेरेमनी झाली, ॲट the same time सुंदर क्लोजिंग सेरेमनी झाली. पण हे करत असताना तिकडची जी फॅसिलिटी होती आणि फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीम्सना जी कॉम्पिटेटिव्ह अरिना लागतो तो निर्माण केला गेला होता.
बरोबर. या विश्वचषकातील भारताच्या कामगिरीचं तुम्ही कशा रीतीनं मूल्यमापन कराल?
ह्या विश्वचषकामध्ये आपल्याकडे तीन कॅटेगरीजमध्ये भारताने आपण सामील झालो होतो. एक म्हणजे ओपन मेन्स, ओपन वुमन्स आणि अंडर ट्वेंटी टू बॉईज.
बरोबर.
ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपली ओपन मेन्सची टीम जी होती त्याच्यामधले प्लेयर्स जे होते ते गेले दोन हजार दहा सालापासून वेगवेगळ्या लेवल्सला खेळलेले होते.
हं.
त्यामुळे त्यांच्याकडे अप्रतिम असा त्यांच्या पाठीमागे मोठा एक्सपिरियन्स होता.
बरोबर.
आणि अनफॉर्च्युनेटली आपण सेमीफायनल्सला आऊट झालो, कारण आपली टुर्नामेंट, आपली जी मॅच होती ती श्रीलंकेच्या अगेन्स्ट होती आणि त्यांना लोकल सपोर्ट भरपूर असल्यामुळे आपण प्रेशर खाली आलो.
हं.
पण त्याचबरोबर दैविक राय हा जो इंडियाचा टीम कॅप्टन होता त्यांनी सुंदरच कॅप्टन्सी केली आणि I am proud to say Suraj Reddy हा इंडियन प्लेअर हा most valuable player opens men कॅटेगरीमध्ये ह्यावर्षी सिलेक्ट झाला.
यामध्ये कोणत्या वयोगटामध्ये कोणते विजेते ठरले?
यावेळेस चार वयोगट होते. एक म्हणजे open men's, open women, under twenty two boys आणि अंडर ट्वेंटी टू वुमेन.
हं.
आणि ऑस्ट्रेलियानी यावेळेस एकदम दिमागदार हे दाखवून चारही कॅटेगरीजमध्ये सगळे ते विश्वचषक घेऊन गेले आहेत.
बरोबर. आपल्याला सर्वसामान्य माणसांना जो cricket माहिती आहे तो ओव्हरआर्म खेळला जातो, पण स्थानिक ठिकाणी तो अंडरआर्म सुद्धा खेळला जातो. इनडोअर cricket हे काहीतरी नवं आहे, तर आमच्या श्रोत्यांच्या माहितीसाठी तुमच्या इनडोअर क्रिकेटविषयी थोडं सांगाल का?
जरूर. इनडोअर cricket हा एकतर नावाप्रमाणेच इनडोअर ह्याच्यामध्ये खेळला जातो, त्याच्यामध्ये त्यामुळे तुम्ही वर्षभर तो खेळू शकता.
हं.
टिपिकली आपलं जसं बॅडमिंटन कोर्ट असतं त्याच्याच आतमध्ये सेम सिमिलर स्पेस असते, पण हा शंभर फूट बाय चाळीस फूट हा त्याचा अरिना असतो आणि हा एट अ साईड गेम आहे.
हं.
त्याच्यामध्ये सोळा ओव्हर्सची मॅच होते, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल सगळ्या ह्याच्यामध्ये सोळा ओव्हर्स खेळल्या जातात, त्याच्यामध्ये चार पेअर्समध्ये खेळला जातो बॅटिंग साईड करता.
हं.
ह्याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट असं आहे की ह्याच्यात ऑलराऊंडर्स क्रिएट होतात, कारण फिल्डिंग साईडमध्ये प्रत्येक पार्टिसिपंटला म्हणजे प्लेयरला तुम्हाला कंपल्सरी दोन ओव्हर्स टाकायचे असतात. म्हणजे तुम्ही विकेट किपर जरी असाल किंवा तुम्ही फिल्डर असाल तरी प्रत्येकाला दोन ओव्हर्स कंपल्सरी आहेत.
हं. हं.
ओव्हर अँड अबाव this, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हा गेम जो आहे तो अप्रतिम फास्ट होतो आणि it's a game of thrill as well as it's a game of strategy.
हं. हं. हं.
त्यामुळे साईडला नेट्स असतात, जे नेट्स आपल्याकडचे जे टर्फ्सला आहेत ते लूज असतात, व्हेरॅज आमच्या इंडोर क्रिकेटमध्ये ते टेन्शन नेट असतात, ज्याच्यावरनं बॉल परत आला तर तुम्ही आउट होऊ शकता.
हं. बरोबर. आपण cricket तर सर्वसामान्यांना माहिती आहे, तुम्ही आता इनडोअर क्रिकेटच्या नियमांविषयी सांगितलं. मला आणखी थोडं श्रोत्यांच्या माहितीसाठी या संदर्भात विचारायचं होतं की याचं मैदान किती मोठं असतं, त्यावर खेळपट्टी कशी असते आणि यातलं गुण किंवा धावा या कशा रीतीनं काउंट केल्या जातात?
जर इनडोअर क्रिकेटचं मैदान जे असतं ते शंभर फूट बाय चाळीस फूट असतं.
हं.
त्याला आम्ही अरिना म्हणतो.
हं.
त्याच्यामध्ये नॉर्मली बावीस यार्डावर, रेग्युलरली रादर बावीस यार्डावरनं बॉलिंग केली जाते ओव्हर आर्म.
हं.
आणि मात्र ह्याच्यात एक वेगळा ट्विस्ट असा आहे की रनिंग बिटवीन the wickets जे असतो ते अकरा यार्डावरती असतं, जेणेकरून it is called half pitch running between the wickets.
बरोबर. हं.
त्यामुळे तुम्हाला मला सांगायचं असेल तर तुम्ही बघितलं असेल तर पूर्वीचे स्टीव्ह वॉ, मार्क वॉ सारखे जे प्लेयर्स होते, हे जे running between the wickets fast का करायचे तर ते ओरिजिनल इनडोअर क्रिकेट प्लेयर्स होते सगळ्या ह्याच्यामध्ये.
हं. हं, हं, हं.
आणि आणखीन ह्याच्याबद्दल माहिती द्यायची म्हणजे की आपलं जे टोटल मैदान आहे त्या मैदानामध्ये it is used artificial turf लागलेला असतो.
हं.
त्यामुळे तुम्हाला धावपट्टी आणि हा जो सगळा बाहेर म्हणजे माती आणि हा जो काय आहे तो काही करायची गरज नाही. त्यामुळे because it's an all weather game, plus आपल्याकडे वाईड, नो बॉल, इतर हे सगळ्या गोष्टी मार्किंग्ज असतातच त्याच्यावरती.
हं. हं.
ह्याच्यातली ग गंमत अशी आहे की हा जो अंपायर असतो आमचा तो आपल्या बॅट्समनच्या पाठच्या बाजूला वरती पर्च्ड अप असतो, म्हणजे तो वरच्या एका लेवलवरती असतो की त्याला शंभर फुटाचंच हे असल्यामुळे त्याला संपूर्ण दिसत असतं.
हं. हं. हं.
त्यामुळे अंपायर तुम्हाला इनडोअर क्रिकेटमध्ये कधी आतमध्ये दिसणार नाही, तो तुम्हाला बॅट्समनच्या पाठी दिसेल.
हो.
<laughs> हा एक त्याच्यातलं एक वेगळं वैशिष्ट्य आहे सर.
हं, हं, हं. आपण सर्वसामान्यांचं जे cricket आहे त्यामध्ये एक नेहमी चर्चा असते की वातावरणाचा भाग, जसं सध्याचं वातावरण आणि त्यानुसार दवाचा प्रभाव. तुमच्या क्रिकेटमध्ये असा काही वातावरणाचा प्रभाव असतो का वेदक सर?
नाही, कारण indoor cricket is played under in control temperature सगळ्या ह्याच्यामध्ये.
बरोबर. हं, हं.
पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा गेम जो आहे हा आर्टिफिशियल टर्फवरती असल्यामुळे आणि आमच्याकडे yellow leather ball, soft leather ball वापरला जातो, ज्याच्यामुळे तुम्हाला नॉर्मली जर दव असेल तर तुमचा बॉल स्विंग होतो किंवा तुमचा बॉल चांगल्यापैकी स्पिन होऊ शकतो जर काही असेल तर.
हं. हं.
तर इकडे आपल्याला not only pacers but also spinners ह्यांना तेवढाच हे आहे, इक्वल ॲडव्हान्टेज आहे.
हं, हं.
आणि त्यामुळे बाहेरचा वेदरचा काही डायरेक्टली कनेक्शन काही नाही, पण बॉलर्सची जी सगळी ॲक्च्युअल त्यांची जी कलाकारी आहे ती ते इथे दाखवू शकतात.
हं. हं. वेदक सर, तुम्ही खूप छान माहिती दिलीत या खेळाविषयी. मला सांगा, भारतामध्ये इनडोअर क्रिकेटचं चित्र कसं आहे आणि आपल्या देशामध्ये या खेळाच्या विकासासाठी जे आपण नेहमी म्हणतो की शाळा आणि महाविद्यालय या स्तरावर आधी खेळ विकसित व्हावा लागतो, तर त्या स्तरावर कोणते प्रयत्न सुरू आहेत?
जरूर. आत्ता काय झालं की आपल्याकडे I I S F नावाचं आपलं फेडरेशन आहे आणि ह्या I I S एफच्या स्थापन झाली दोन हजार दहा साली.
हं. हं.
हे बँगलोरला कर्नाटकमध्ये होतं. त्याच्यानंतर प्री कोविडच्या सुमारास ह्याच्यामध्ये आणखीन दोन हजार वीसला वगैरे ब बऱ्याचशा बाकीचे स्टेट्स आता संलग्न झालेले आहेत.
हं.
म्हणजे सांगायचं तर महाराष्ट्र आहे, कलकत्ता आहे, दिल्ली आहे, उत्तराखंड आहे, फॉर that matter खाली केरळा आहे.
आणि आता हळूहळू आणखीन स्टेट्स ह्याच्यामध्ये संलग्न होत आहेत. त्यामुळे आता जी आमची रचना आहे, ॲज I I S एफमध्ये मी पण एक्झिक्युटिव्ह काउन्सिलवरती असल्यामुळे आम्ही अशी आता हे मानतोय की आपण स्कूल लेवलला, ग्रासरूट लेवलला जायला पाहिजे, त्याचबरोबर कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटी, मग त्याच्यातनं झोनल्स होतील आणि त्याच्यातनं नॅशनल्स होतील. ही आमची त्याच्या मागची रूपरेषा आहे.
बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही प्रायव्हेट क्लब्स, प्रायव्हेट कंपनीजचे जे क्लब्स आहेत ह्यांना पण सगळ्यांना इन्व्हाइट करतोय, कारण आमच्याकडे इकडे बेसिकली तीन चार कॅटेगरीज आहेत.
हं.
ओपन मेन्स, ओपन वुमन्स आहेच.
हं.
लहान मुलांकरता under thirteen, under fifteen, under seventeen चालतं.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे मास्टर्स सिरीज आहे, ज्याच्यामध्ये मेन्स कॅटेगरीमध्ये thirty five plus, forty five, forty plus, forty five plus, fifty plus आणि फिफ्टी फाय प्लस यांना पण अपॉर्च्युनिटीज आहेत.
हं. बरोबर.
ॲट the same time वुमन्समध्ये मास्टर्समध्ये thirty plus चालतं.
बरोबर.
त्यामुळे ओव्हरऑल ह्या गेममध्ये number of opportunities are going to be much more असं आहे.
हं. आपण खेळाच्या बाबतीत नेहमी असं म्हणतो की मन आणि शरीर याच्या मजबूतीसाठी खेळ आवश्यक असतो. इनडोअर क्रिकेटमधून असं काय साधलं जातं आणि त्याच पद्धतीनं इथे करिअरच्या संधी किती उपलब्ध आहेत?
परफेक्ट प्रश्न आहे की शेवटी कोणी माणूस आजच्या तारखेला का हा गेम खेळावा, हे त्याच्या मागचं सगळ्याचं फाउंडेशन आहे.
बरोबर. हं.
तर फार महत्त्वाची गोष्ट अशी की इनडोअर क्रिकेट खेळत असताना तुम्हाला ॲजिलिटी पाहिजे, तुम्हाला लवचिकता पाहिजे म्हणतात त्याप्रमाणे. ॲट the same time तुमचा ब्रेन म्हणजे आपण म्हणतो तसं थिंकिंग पॉवर पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये सोळाव्या ओव्हरमध्ये सुद्धा गेम तुमचा चेंज होऊ शकतो. कारण आमच्याकडे इकडे आऊट झाला माणूस की मायनस फाईव्ह होतो किंवा त्याच्यामुळे तुम्ही म्हणतात तसं की आता काठावरती पोचलो आपण आणि आता आपण जिंकणार अशी परिस्थिती आलेली असेल शेवटच्या बॉलला, पण मायनस फाईव्ह जर झाला अख्खा गेम पलटी होऊ शकतो.
बरोबर.
रणनीती फार महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्हाला स्ट्रॅटेजिक गेम आहे, at the same time it's a fast game, कारण का तुम्ही शंभर फूट बाय चाळीस फुटाच्या ह्याच्यात खेळत असता. Between the balls continuous ball is live, हा डेड होतच नाही, कारण का तुम्ही जरी का नेटवरती मारला तर तो परत आला बॉल, इमिडिएटली गेम चालू झाला. आणि आमच्या ह्याच्यामध्ये फॉर्टी फाय मिनिट्समध्ये तुमची सोळा ओव्हर्सची इनिंग कंप्लीट झाली पाहिजे, नाहीतर तुम्हाला पेनल्टी असते. त्यामुळे हा पण एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो, म्हणजे
त्यामुळे स्पीड, ॲजिलिटी आणि फिटनेस लेवल, कारण का तुम्हाला वाटतं ज्यावेळेस आपण कधी इनडोअर गे कुठचाही गेम खेळत असतो त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त फिटनेस लेवल लागतो. त्यामुळे it is very very important की ह्या तिन्ही गोष्टी होतात. याच्यामध्ये तुम्ही दुसरा एक भाग विचारला होता मला की अपॉर्च्युनिटी काय, संधी काय.
संधी.
ह्या संधीमध्ये तुम्हाला मी सांगायचं म्हटलं तर आज फक्त नऊ ते दहा देश खेळत आहेत, पहिली गोष्ट इंटरनॅशनल लेवलला. त्यामुळे आता international cricket, indoor cricket premier leagues येतील, त्याचबरोबर तुम्हाला सांगायचं तर लोकल लीग्ज येतील. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये नॅचरली तुम्ही चांगले प्लेअर असाल तर तुम्ही सिलेक्ट होणार, सिलेक्ट झालात की त्याच्यामुळे तुम्हाला मानधन पण मिळू शकतं. त्यामुळे that is one opportunity. दुसरी गोष्ट, मगाशी मी तुम्हाला जे म्हटलं की मास्टर्स सिरीज असते आमच्याकडे, मास्टर्स कॅटेगरी. त्यामुळे नॅचरली ही सगळी जी मंडळी आहेत जी मास्टर्स कॅटेगरीमध्ये खेळतात ही कुठे ना कुठेतरी नोकरी करत असतात, कुठेतरी हुद्द्यावर असतात.
हं.
त्यामुळे ही जी अख्खी इकोसिस्टीम निर्माण होते त्या इकोसिस्टीममध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटी टू गेट जॉब्स ही तुम्ही स्काउट झालात की नॅचरली माणूस काय म्हणतो, अरे हा चांगला प्लेअर आहे, माझ्याकडे एक ओपनिंग आहे, मी ह्याला कसं आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये घेऊ, हे पण होऊ शकेल ह्या सगळ्या ह्याच्यात.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त असोसिएशनच्या तर्फे आम्ही umpire certification courses as well as कोचेसच्या certification courses पण निर्माण करतोय, जेणेकरून professional umpires, professional coaches as well as for that matter players जे असतील त्यांना पण पुढे जाऊन त्याच्यातले चांगले प्लेयर्स असतील, they can always convert themselves into coaches.
हं. बर बरोबर. आज आकाशवाणीच्या व्यासपीठावर इनडोअर क्रिकेटचे संघटक kshitij vedak आपल्याकडे आले होते. वेदक सर, तुम्ही क्रीडाविश्वाच्या व्यासपीठावर येऊन आम्हाला विश्वचषक आणि या खेळाबद्दल उत्तम माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण बातचीत करत होतो इनडोअर क्रिकेट संघटनेचे संघटक kshitij vedak यांच्याशी. यानंतर आपण आता आढावा घेणार आहोत आठवड्याभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा. पणजी येथे सुरू असलेल्या फिडे विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत विश्वविजेता डी गुकेश तिसऱ्या फेरीत पराभूत झाल्यानं त्याचं स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलं आहे. अर्जुन एरिगसी, हरिकृष्णा आणि प्रणव व्ही हे अन्य तीन भारतीय बुद्धिबळपटू पुढील फेरीत पोचले आहेत. तर विदित गुजराती, कार्तिक व्यंकटरमन आणि नारायण एस यांना टायब्रेक सामना खेळावा लागणार आहे. भारत ऑस्ट्रेलिया टी ट्वेंटी मालिकेतील ब्रिस्बेन येथील पाचवा टी ट्वेंटी सामना मुसळधार पाऊस आणि विजांच्या कडकडाटामुळे रद्द झाला. त्यामुळे पाच सामन्यांची ही मालिका भारतानं दोन एक अशी जिंकली. मेघालयच्या आकाशकुमार चौधरीनं रणजी करंडक प्लेट गटातील अरुणाचल प्रदेश विरुद्धच्या सामन्यामध्ये सलग आठ षटकार खेचण्याचा विक्रम केला. आठव्या क्रमांकाला फलंदाजीला उतरलेल्या आकाशनं फक्त अकरा चेंडूंमध्ये सर्वात वेगवान अर्धशतक झळकावलं. श्रोते हो, याचबरोबर kridawishva हा कार्यक्रम समाप्त करायची मला अनुमती द्या. पुन्हा आपण भेटू पुढील kridawishva कार्यक्रमात. तोपर्यंत प्रशांत केणीचा नमस्कार.
kridawishva या कार्यक्रमात श्रोतेहो, आत्ताच आपण भारतीय महिला क्रिकेट संघानं विश्वचषक स्पर्धेत मिळवलेल्या यशाचं भारताच्या माजी क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक devika palshikar आणि इनडोअर क्रिकेटची ओळख याविषयी संघटक kshitij vedak यांच्याशी prashant keni यांनी केलेली चर्चा आत्ताच आपण ऐकली. बरं तर श्रोते हो, याबरोबरच आजचा आपला kridawishva हा कार्यक्रम इथेच संपतोय. पुन्हा आपली भेट होणार आहे अर्थात पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार. कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं प्रतिभा बोढारे यांनी आणि कार्यक्रमाचे सादरकर्ते होते vivek wankhede. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.